ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
कोणाचं पडलाय?
मी जयवंत बाबूराव भोसले, मुक्काम पोस्ट काशी, तालुका जिल्हा सातारा. सध्या मी गोळीबार मैदान रामराव नगरमध्ये राहतो. आपले संग्राम भैया लोकसेवा केंद्र विलासपूर गोळीबार मैदान यांच्यामार्फत 3/8/2025 रोजी नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले होते सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये. त्या शिबिरामध्ये ज्या लोकांचं नेत्र चिकित्सक झालं त्याच्यामधले एक 52 लोक निवडली आणि त्या 52 लोकांचं ऑपरेशन करण्यासाठी 15 ऑगस्ट रोजी आपल्याला इथून पुण्यामध्ये देसाई हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. 15 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट हे 3 दिवस त्यांचा उपक्रम त्यांनी तिथे राबवला आणि त्या उपक्रमामध्ये सर्व 52 लोकांना यशस्वीरित्या नेत्र शस्त्रक्रिया पूर्ण केली त्यांनी आणि तिथं कुणालाही कुठल्याही बाबतीत कसली अडचण आली नाही आणि सगळ्या बाजूनी तिथं सुखसोयी व्यवस्थित केल्या. त्यामुळे जेवणाची, खाण्याची, पिण्याची कसली अजिबात कमकुवतपणा झाला नाही. आपले संग्राम दादा बर्गे, प्रदेशाध्यक्ष, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र यांचे शतश आभार मानून मी आपल्या ग्रुपतर्फे आमच्या सर्व लोकांच्या नेत्रशिबिरामध्ये असलेल्या सर्व परिवारातर्फे मी त्यांचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा, आभार मानून मी त्यांना इथून पुढच्या वाटचालीस, इथून पुढच्या सर्व त्यांच्या सामाजिक उपक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. या उपक्रमामध्ये सहकार्य केल्याबद्दल त्यांचे सहकारी स्वयंसेवक महेश चौगुले, गणेश नलवडे, रोहन भोसले, राहुल तोरणे या सर्व मुलांनी, गिरीश सोनार ह्या सर्व मुलांनी यथाशक्ती स्वतःच्या संमतीने सर्व लोकांना जे आपुलकीने, आत्मीयतेने जे सहकार्य केले त्याबद्दल या सर्व लोकांचे, सर्व टीमचे मी फार फार आभारी आहे.
रामदादांच्या उपक्रमामुळे अतिशय चांगले सुखसोयी लोकांना मिळतात आणि जवळजवळ 52 लोकांचे ऑपरेशन फ्रीमध्ये झालेले आहेत आणि सर्व लोकांना चांगल्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
बंद करा, बंद करा.
जाण्यायेण्याची सोय, जेवणाची सोय, शिवाय दवाखान्यात उत्तम सुविधा देण्यात आलेल्या होत्या. त्यामुळं आता आपण व्यवस्थित परतलेलो आहे. त्याबद्दल सगळ्यांचे आभार, कार्यकर्त्यांचे आभार.
15 दिवस माननीय संग्राम दादा बर्गे यांच्या लोकसेवक या माध्यमातून त्यांच्या मित्रपरिवाराने आपल्या प्रभागासाठी नेत्रदान शिबिर आयोजित करून ते पार पाडून परत त्यांचे पुढील उपचार पुणे येथे नेऊन परत सर्व उपचार करून इथपर्यंत आणलेलं आहे.
युवा मंच
तर हा सामाजिक उपक्रम राबवल्यामुळे आमच्यासारखे 60-70 वयाचे लोकांना नेत्रदान मिळाल्यासारखं एक सामाजिक कार्य झालं. त्याबद्दल सर्व संग्रामदादा बर्गे यांचे मित्रमंडळ यांचे आम्ही सर्व
रोमियो.
वयोवृद्ध ऋणी आहोत. असंच सामाजिक कार्य आपल्या हातून घडत राहावं. समाज बरोबर असतो, फक्त त्या समाजापर्यंत आपण जात नाही. सर्व समाज सहकार्य करणारा असतो. आपण जर असं सहकार्य केलं तर आपणहून लोक तुम्हाला मदत करतील. आपलं सहकार्य असंच इथून पुढं राहावं आपल्या प्रभागासाठी.
आणि इथून पुढं अशी सामाजिक कार्य आपल्याकडून व्हावं ही विनंती. आणि संग्राम दादा बर्गे यांनी आमच्या इथं आपलं नेत्रदान शिबिर झालं, ह्याच्या अगोदर आमच्या इथं मंदिर उभारले तेव्हा 51,000 रुपये दिले होते. परत वैयक्तिक माझी फॅमिली आता वर्षभर झाले आजारी होते, वैयक्तिक मदत केली होती. त्यामुळं संग्रामदादा बर्गे आणि मित्रमंडळाचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत, पण असे सामाजिक कार्य करत राहा हे माझी शुभेच्छा आणि सर्वांचे आभार. धन्यवाद.
विलासपूर सातारा येथे आमचे लाडके युवा नेते संग्राम भाऊ बर्गे साहेब व त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व सर्व मित्र, आता ते सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण शिबिर झालं. शिबिर झाल्यानंतर इथं जी वृद्ध मंडळी होती ज्यांना डोळ्यानं दिसत नाही आणि ते त्यासाठी इथं कार्यक्रम घेऊन आम्हाला सर्वांना जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 52-53 लोकांना इथून 15 ऑगस्टला सकाळी 10 वाजता इथला 15 ऑगस्टचा कार्यक्रम झाल्यानंतर इथून नेण्यापासून आज 17 ऑगस्ट रविवार इथं येईपर्यंत जे जे काही आम्हाला अनुभव आलेत ते इथं तेवढा वेळ नाही तेवढं विश्लेषण करण्यासाठी, पण एखाद्या दिवशी दादांच्या समोर ह्या कार्यकर्त्यांच्या समोर योग आला तर सगळं विश्लेषण करण, कारण 3 दिवसाचं विश्लेषण 2 मिनिटात होऊ शकत नाही. तरीसुद्धा ह्या मुलांनी खरोखर म्हणजे त्यांचे वडील आईपेक्षाही आमच्यावर एवढे 4 दिवस ह्या मुलांनी प्रेम केलं. मी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, मला माफ करा, पण दादांच्या कामकाज करण्याची पद्धत कशी आहे, दादांची शिस्त कशी आहे, आपले छत्रपती उदयन महाराजांचे कार्यकर्ते कसे आहेत, मावळे कसे आहेत, ह्याची एक तुम्ही खरोखरच मुलांना झलक दाखवून दिली, त्याबद्दल वैयक्तिक मी तुमचा मनापासून ऋणी आहे, आभारी आहे. आणि इथं गेल्यापासून आज इथं येईपर्यंत जेवण असू द्या, खाणं असू द्या, औषध असू द्या, तपासणी असू द्या, डॉक्टर असू द्या, सगळी सोय अक्षरशः ह्या मुलांनी जातीनं लक्ष घालून केली. घरची मुलं सुद्धा करत नाहीत, तर तुमचं मुलासारखं प्रेम आम्हाला एवढं 3 दिवसात मिळालं. असंच आमच्यावर तुमचं मुलांचं लक्ष राहावं, नडी अडचणीला आम्हाला उपयोग यावं, आम्हाला बी म्हाताऱ्यासनी काहीतरी काम सांगा, आम्ही बी तुमच्या उपयोगाला येऊ, एवढंच बोलून मी.
माझं नाव छाया चंद्रकांत जाधव. आम्ही आमच्या आईच्या ऑपरेशनासाठी पुण्याला गेलो होतो. आम्हाला चांगलं सहकार्य मिळालं आणि सगळ्यांसाठीच गेलो होतो. 52 पेशंट होते, त्यांचं चांगलं ऑपरेशन केलं. आम्हाला जेवण वगैरे सगळं व्यवस्थित मिळालं. सगळ्या सुविधा होत्या. धन्यवाद, एवढंच.
माझे नाव अरुणा बर्गे, अरुणा बापू सबोर चिंचनेर वंदर.
आम्ही ट्रिप ऑपरेशनसाठी गेल्यानंतर आमचं चांगल्या व्यवस्था झाली, सर्व सुखसोयी झाल्या आणि व्यवस्थित आणले गेली. इथून पुढे असेच कार्यक्रम व्हावेत असेच शुभेच्छा आमची.
त्या मुलाने सगळ्यांनाच लहान मुलासारखं सांभाळून जपून खाणं पिणं व्यवस्थित करून आणले. मुलांनी व्यवस्थित पूर्ण लक्ष दिले, स्वतःचे हाल केले, पण सगळ्यांना अगदी न वाटता न दुखवत किती आनंद वाटला, समाधान वाटला. हे आपली मुलं आणि तुमचे हे बाळासारखं तुम्ही म्हाताऱ्या माणसाला जपून आणलं, अभिमान वाटला.
माझं नाव नलिनी बबन पिसाळ. माझं गाव काशीळ आहे. माझं माहेर चिंचनेर आहे. मी सुधाकर विष्णू बर्गे सरपंच यांची बहीण आहे. संग्रामदादा माझ्या माहेरचेच आहेत. त्यांनी या ऑपरेशनसाठी आम्हाला नेलं आणि खूप सहकार्य केलं आणि छानपैकी ऑपरेशन झालं. सगळ्या सुखसुविधा होत्या. त्यांचे खूप खूप आभार.
मी गिरीश हनुमंतराव सोनार, विलासपूर, गणेशनगर. सध्या लोकसेवा केंद्र सातारा संस्थापक अध्यक्ष संग्राम बर्गे यांच्या कार्यालयातून 15 ऑगस्ट रोजी सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये उचित नेत्र चिकित्सा शिबिर आयोजन केलेलं होतं. त्या चिकित्सा शिबिरमध्ये 950 लोकांचं नेत्र तपासणी झाली. त्याच्यामध्ये 120 लोकांचं मोतीबिंदू आढळून आले. त्यातलं पहिल्या टप्प्यामध्ये 52 लोकांना दिनांक 15 ऑगस्ट रोजी लोकसेवा केंद्र अध्यक्ष संग्राम बर्गे यांच्या कार्यालयातून HV Desai हे प्रसिद्ध नेत्र रुग्णालयातून 2 बस इथून 52 रुग्णांना इथून घेऊन जाऊन त्यांचं यशस्वीरित्या ऑपरेशन करण्यात आले. पुढील जे 70 लोक जे आहेत त्यांना या आठवड्यामध्ये परत HV Desai हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊन त्यांचं नेत्र चिकित्सा, मोतीबिंदूचं चिकित्सा करण्यात येईल, मोफत चिकित्सा करण्यात येईल. मी स्वतः 3 दिवस या प्रभागमधले जे काही महिला, ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ नागरिक, जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना इथून 2 बसमधने घेऊन जाऊन त्यांना 3 दिवस HV Desai रुग्णालयामध्ये उपचार करण्यादरम्यान त्यांना कुठलंही अडचण न येता त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था आणि वैद्यकीय तपासणी जवळजवळ 7 ते 8 ठिकाणी वैद्यकीय तपासणी करून मग निर्णय घेण्यात आला की कोणाचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करू शकतो. आणि काल दिनांक 16 रोजी 52 लोकांची मोतीबिंदूचं शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आणि आज सकाळी तिथून निघून सुखरूप सातारमध्ये इथून पोचले आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या घरी व्यवस्थित सुखरूप पद्धतीने सोडण्यात आले. मी ह्या उपक्रमाबद्दल माननीय लोकसेवा केंद्राचे संस्थापक अध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चाची राज्य अध्यक्ष श्री संग्रामदादा बर्गे यांचे माझे उदयनराजे मित्रमंडळ यांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भावी आयुष्य भावी काळात असंच सतत त्यांनी समाजसेवेची जे त्यांनी हे घेतलेलं आहे, निर्णय घेतलेला आहे ते यशस्वीरित्या पार पाडावं. त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व उभं आहोत विलासपूर प्रभागातले. आणि काही इथून पुढे ज्या नागरिकांना, या प्रभागमधल्या नागरिकांना नेत्रचिकित्सेची काही गरज पडल्यास लोकसेवा केंद्र यांच्याशी इथं संपर्क साधावा, जेणेकरून हे उचित नेत्र चिकित्सा शिबिर आणि नेत्र शस्त्रक्रिया हे यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल आणि ज्यांनी वयोवृद्ध लोकांनी, वयोवृद्ध महिलांनी, या लोकांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांच्या पण मी लोकसेवा केंद्र छत्रपती श्री श्रीमंत उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने त्यांना पण मी आभार व्यक्त करतो.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
राहणार रामराव नगरमध्ये आहे. तरी मागच्या एक 10 दिवसापूर्वी आपले लाडके नेते संग्राम बर्गे सेवा केंद्र लोकसेवा सेवा केंद्र विलासपूर गोळीबार मैदान यांच्यामार्फत जे कॅम्प झालेलं होतं डोळ्याच्या शिबिराचं, ते गेली 3/8/2025 रोजी नेत्र तपासणी बऱ्याच लोकांची झाली होती. त्यापैकी आज 52 लोकांची व्यवस्थितरित्या नेत्र शिबिर पूर्ण पडून ऑपरेशन वगैरे सगळे त्यांचे पूर्ण झालेलं आहे. तरी त्या संदर्भात आपण 15 ऑगस्टच्या दिनानिमित्त त्यांनी आपल्याला पुण्याला पाठवलेलं होतं. तर 15 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट या 3 दिवस आपण शिबिराची व्यवस्थितपणे चाचपणी करून प्रत्येकाचे व्यवस्थितपणे ऑपरेशन करून सगळे लोकांना व्यवस्थितपणे नेत्रदान करण्याचा प्रयत्न माननीय लोकनेते संग्रामदादा बर्गे यांनी प्रयत्न केल्यामुळे आपल्याला 99.99 वर्ष गॅरंटी आपल्या डोळ्याची त्यांनी दिली, त्याबद्दल त्यांचे आपण हार्दिक हार्दिक अभिनंदन मी सर्वांच्या वतीने मानत आहे. तरी मोतीबिंदूची शस्त्रक्रिया ही पुण्यामधील नामांकित हॉस्पिटल HV Desai यांच्यामार्फत आपल्या संपूर्ण लोकांचं शस्त्रक्रिया पूर्णपणे पूर्ण झालेली आहे. त्यानिमित्त पुन्हा एकदा आपण श्री संग्राम बर्गे, प्रदेशाध्यक्ष, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नेते यांच्यामार्फत त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन शिबिराचं नियोजन करणारे माझे मित्रमंडळी महेश चौगुले, गणेश नलवडे, रोहन भोसले, परत माझे तसेच राहुल तोरणे या सर्व मुलांनी अहोरात्र परिश्रम घेऊन व्यवस्थितपणे कार्यक्रम पूर्ण केला. त्याबद्दल आमच्या सगळ्या ग्रुपच्या वतीनं त्यांचं हार्दिक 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 अभिनंदन.
मी सुरेश मारुती चाळके, मुळगाव चाळकेवाडी, सध्या राहणार सातारा खेड विकासनगर. माझे मित्र भोसले, जयवंत भोसले यांनी मला ह्या शिबिराबद्दल कल्पना दिली. ती कल्पना दिल्यानंतर मी अचानकच भाऊंच्या ऑफिसवर गेलो. त्यावेळेला ही सर्व मुलं तिथं होती. त्यांनी कल्पना दिली. मला पॅरालिसिस असल्यामुळं मला चालता येत नाही, गाडी चालवता येत नाही, तरी पण मला ह्यांनी सल्ला दिल्यामुळं मी तिथं गेलो. आणि अगोदरच्या गोष्टी मला काही माहीत नाहीत, पण आत्ता ह्या 3 दिवसात मी अनुभवलेली जी गोष्ट आहे, मी विचार करत होतो की मला मुलगा नाही, मंडळी वारलेले, मी एकटा आहे, माझं डोळ्याचं काय होणार. पण आज माझा एक मुलगा असता तर तो एकटाच माझ्याबरोबर असता. ही आज 4 मुलं भाऊंच्या सल्ल्यामुळं किंवा भाऊंच्या कृपेमुळं ही 4 माझी मुलं आमच्या ह्या सगळ्या पेशंटसाठी व्यवस्थित राबलीत. आमची जेवणापासून झोपण्यापर्यंत, अंथरुणा कांबरुणापासून आंघोळीच्या गरम पाण्यापर्यंत सर्व ह्या मुलांनी आमची सोय केली. ह्यांचे ऋण आयुष्यभर आम्ही कधीच विसरणार नाही, कारण हिथं आम्ही ऑपरेशनला आलेले सर्व 60च्या वरची लोक आहे आणि आज 60च्या वर्षाच्या लोकांना एवढी सगळी मदत करणं, एवढी सगळी सहकार्य करणं ह्या जगात दुसरं तर कोण नाही. तरी आपले संग्राम भाऊ ह्यांच्या संग्रामदादा आपले छत्रपती महाराज यांचे कट्टर कार्यकर्ते आणि ह्या सर्वांनी हे आम्हाला सगळ्यांना सहकार्य करून एवढी मेहनत केली.
संग्राम दादा
एक ऑपरेशन करायचं म्हणलं तर 10, 15, 20 हजार खर्च येतो. आज काही लोकांची परिस्थिती नाही, तर ह्या परिस्थितीत ते बुडत्याला काडीचा आधार म्हणतात तसं फार मोठा तुम्ही आधार दिला आणि आम्हा सर्वांना दृष्टी दिली. भगवंत पांडुरंग तुम्हाला भरपूर आयुष्य देणार, भरपूर तुम्हाला दृष्टी देणार आणि आमच्या ह्या 50-60 लोकांचे सगळ्यांचे कायमस्वरूपी तुमच्या पाठीमागं आशीर्वाद राहणार, ही मी पांडुरंगाला प्रतिज्ञा करतो.
दुवा आशीर्वाद.
पण
खरं तर श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनानं श्री संग्राम बर्गे लोकसेवा केंद्र हे श्री संग्रामदादांनी स्थापन केलं आणि या लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून दादांनी अनेक उपक्रम राबवले आणि त्यातलाच हा विधायक उपक्रम होता.
उपक्रम
HV Desai hospital या हॉस्पिटलची आपल्याला अगदी महत्त्वाची मदत झाली. काल तुम्ही इथं सर्वजण आलात. ह्या HV Desai हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला असा चांगला अनुभव आला की राहण्यापासून जेवणापर्यंत, झोपणापर्यंत इथले कर्मचारी किंवा डॉक्टर्स किंवा इथल्या नर्स मॅडम किंवा ही संपूर्ण स्टाफ सिक्युरिटीपर्यंत भरपूर सहकार्य केलेलं आहे. आणि माझ्या आयुष्यात, माझं वय 64 आहे, एवढं चांगलं हॉस्पिटल किंवा तिथले कर्मचारी हे मी पहिल्यांदाच अनुभवलेले आहेत. तर मी सुद्धा कर्मचाऱ्यांचे, हॉस्पिटलचे, डॉक्टरांचे मी मनापासून मनापासून आभार मानतो आणि सहकार्य केल्याबद्दल खरोखर मनापासून सिस्टर असतील, आमच्या डॉक्टर असतील, सर्वांचे मनापासून आभार मानतो.
ओके.
आज जे संग्राम बर्गे मित्रमंडळ यांच्या वतीने आपल्या प्रभागातले 50 ते 60 ज्येष्ठ नागरिक यांचं मोफत नेत्र मोतीबिंदूचे शस्त्रक्रिया करून त्यांच्या दृष्टी दृष्टी नीट करण्यास, त्यांना नीट दिसण्यास जे विधायक कार्य संग्राम बर्गे लोकसेवा मंडळ व त्यांचे मित्रमंडळ यांनी जे गेले 3 दिवसाच्या अनुभवावरून किती सहकार्य करू शकतात. जर सामाजिक कार्य करायचं म्हटलं तर 4-5 लोकंसुद्धा काय करू शकतात हे दाखवून दिलं. आम्ही आत्ता आज आमच्या 50 ते 60 लोकांना एका डोळ्याने का होईना दृष्टीने चांगलं आमचं ऑपरेशन झालेलं आहे. इथली सुविधा पण चांगली आहे.
वा,
तसंच संग्राम बर्गे हे आत्ता नाही, म्हणजे पोलीस खात्यामध्ये असल्यामुळं त्यांचे माझे प्रसंग भरपूर झाले. सामाजिक कार्यात त्यांनी ह्या अगोदरसुद्धा आमच्या कॉलनीमधल्या मंदिराला 51,000 रुपये वर्गणी देणगी, सामाजिक देणगी दिली. परत आमची फॅमिली मग आत्ता एक 6 महिन्यापूर्वी आजारी पडली होती, तेव्हासुद्धा 50-51 हजार रुपये दिले होते. असे सामाजिक कार्य करतात, त्यामुळं त्यांचे असेच कार्य निरंतर पुढे चालत राहो. राजकारण येईल जाईल, पैसे येतील जातील, पण सामाजिक कार्य
अगदी बरोबर.
माणूस
राहो ही इच्छा आणि त्यांचा आशीर्वाद आमच्यावर त्यांचा.
हॅलो, माझे नाव धोंडीराम धोंडीबा शामराव पवार, राहणार इंदिरानगर, सातारा. मी 4-5 महिने झाले डोळ्यासाठी ऑपरेशनसाठी धडपडत होतो. तर मला ह्याला मला मिरजला पाठवलं, तिथे काय माझं झालं नाही ऑपरेशन. मग इथं आल्यावर मला शरद पवारांनी रोहन भोसल्याकडे नेलं. मला म्हणले, बर्गे दादांचे ऑफिसमध्ये या, तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन आपण करू.
होऊन जाईल.
मग मला त्यांनी होऊन मला ॲडमिट केलं दोघा ठिकाणी, रोहनचा मित्र नितीन ना, हां, नितीन शरद पवार
रोहित,
राहुल.
राहुल.
आणि दादाने सांगितलं यांचं लवकर ऑपरेशन होऊ द्या. तर माझं 10 मेला ऑपरेशन झालं. आता परवा 3 ऑगस्टला आपल्याला हे चष्मे वगैरे दिले, तेव्हा मला सांगितलं त्यांनी ऑपरेशन करा. तर मी म्हणले आता नाही, 4 महिन्यांनी करतो. मग परत अचानक घडलं, म्हणले चला आत्ताच होतं तर कशाला विश्वास करताय, म्हणून परवाशी मला सांगितले, नाव वगैरे लिहून घेतले आणि मला त्यांनी पाठवलं.
इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? इथं जेवणाची, राहण्याची, खाण्याची व्यवस्था कशी होती?
मला मिरजपेक्षा आणि साताऱ्यापेक्षा होतं, साताऱ्यामध्ये पण जेवण चांगलंच होतं आणि इथं पण जेवण एक नंबर होतं, त्याबद्दल काही अडचण नाही. आणि झोपण्याची, राहण्याची वगैरे सोय सगळी चांगली झाली.
स्टॉप एक नंबर आहे, सर्व्हिस चांगलं आहे, आपुलकीची बोलणं आहे आणि जिथल्या तिथे त्यांना ट्रीटमेंट वेळच्या वेळेला मिळालेली आहे.
छान.
कुणाची गैरसोय अजिबात झालेली नाही, कुठल्याच बाबतीत गैरसोय इथं झालेली नाही. राहण्याची, खाण्याची, पिण्याची, झोपण्याची सगळी व्यवस्थित सोय जिथल्या तिथे व्यवस्थित मार्गी लागलेली आहे.
ओके.
या उपक्रमात आम्ही तुमच्याबरोबर आहोत, सगळ्यांनी आनंदी आहोत, काही अडचण नाही. पुन्हा एकदा संग्रामदादा बर्गे आणि तुमच्या सगळ्या ग्रुपला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच उपक्रम राबवत जावा, प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला बोलवत जावा, हीच आमची इच्छा.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.